आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण बिंदू नामावलीच्या संदर्भात 27 फेब्रुवारी 2024चा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षणाच्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार सरळ सेवा भरतीसाठी सुधारित बिंदू नामावली कशी असणार आहे ते आज आपल्याला या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. हा शासन निर्णय थोडा मोठा आहे, थोडक्यामध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे, परंतु महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा संपूर्ण शासन निर्णय आपण संकेतांकाच्या सहाय्याने पाहू शकता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. या शासन निर्णयातले सुरुवातीचे काही महत्त्वाचे संदर्भ आहे. सन 2024चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 दिनांक 26 फेब्रुवारी 2024 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024. याशिवाय अन्यही संदर्भ आपल्याला दिसत आहेत. एकूण 7 संदर्भ आहेत, ते आपल्याला जाणून घ्यावे लागतील. आता आपण जाणून घेऊया की यात प्रस्तावना काय आहे. हा संपूर्ण शासन निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे की याच्यानंतर ज्या काही जागा निघणार आहेत त्या जागांच्या अनुषंगाने बिंदू नामावली कशी राहील ते या शासन निर्णयातून स्पष्ट होते. प्रस्तावनेत काय म्हटलं ते पहा. उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 1 येथे नमूद केलेल्या महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 सन 2024चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 अन्वये सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग निर्माण करण्यात आला आहे. उक्त अधिनियमातील कलम 5(1) नुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 10% आरक्षण देण्यात आले आहे. त्यास अनुसरून शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक BCC 2021 प्रकरण 387/16 ब दिनांक 6/7/2021च्या शासन निर्णयान्वये सरळ सेवा भरतीच्या पदांसंदर्भात विहित केलेल्या बिंदू नामावलीमध्ये सुधारणा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन खालीलप्रमाणे आदेश देत आहे. आता आपण शासन निर्णय जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमान्वये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी भारतीय राज्यघटनेच्या कलम 15(4), 15(5), 16(4) व 46 नुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग अर्थात SEBC असा नवीन वर्ग तयार करण्यात आला असून या वर्गात मराठा समाजाचा समावेश करण्यात आला आहे. सदर अधिनियमातील कलम 5(1) अन्वये सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SEBC या वर्गासाठी राज्याच्या अखत्यारीतील लोकसेवांमधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीच्या पदांमध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आले आहे. त्यानुसार शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक BCC 2021 प्रक्र 387/16 ब ए दिनांक 6/7/2021 अन्वये विहित करण्यात आलेली बिंदू नामावली सुधारित करण्यात येत आहे. संदर्भाधीन क्रमांक 1 येथील अधिनियम प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून म्हणजेच दिनांक 26 फेब्रुवारी 2024 या दिनांकापासून शासकीय अथवा निमशासकीय सेवेतील सरळ सेवा भरती संदर्भात सोबतच्या परिशिष्ट अनुसार विहित करण्यात येत असलेल्या सुधारित बिंदू नामावलीचा अवलंब करण्यात यावा. हा दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2024 या दिनांकापासून या सुधारित बिंदू नामावलीचा अवलंब हा करण्यात यावा असं म्हटलेलं आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी संदर्भाधीन क्रमांक 1 येथील अधिनियमातील कलम 6 अनुसार गुणवत्तेवर नियुक्त झालेल्या सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गातील उमेदवारांची संबंधित वर्गाच्या आरक्षित पदावर गणना करण्यात येऊ नये, त्यांची नियुक्ती संबंधित आरक्षण बिंदूवर दर्शवू नये, याची नोंद खुल्या प्रवर्गातील बिंदूंवर दर्शविण्यात यावी. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी सरळ सेवेने भरण्यात येणारी 10% आरक्षणाची पदे दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून भरणे आवश्यक आहे. त्यामुळे संवर्गामध्ये दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी रिक्त असणारी पदे व त्यानंतर सरळ सेवेच्या कोट्यातील संभाव्य रिक्त होणारी पदे विचारात घेऊन चालू भरती वर्षात तसेच त्यापुढील भरती वर्षाकरिता सामाजिक आणि शैक्षणिक मागास या वर्गाकरिता आरक्षणाची गणना करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. तसेच संदर्भाधीन क्रमांक 4 येथील शासन निर्णय व संदर्भाधीन क्रमांक 5 येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. EWS प्रवर्गाकरिता आरक्षणाची गणना करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. संदर्भ क्रमांक 1 येथील सन 2024चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 16 मधील कलम 18(1) नुसार या अध्यादेशाच्या प्रारंभापूर्वी म्हणजे दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पूर्वीच सरळ सेवा भरतीमधील निवड प्रक्रिया सुरू झाली असेल अशा प्रकरणांना या अध्यादेशाच्या तरतुदी लागू होणार नाही. अशा प्रकरणांच्या बाबतीत सदर अध्यादेशाच्या प्रारंभीपूर्वी जे शासकीय आदेश लागू होते आणि आरक्षण अधिनियम 2001 मधील ज्या तरतुदी लागू होत्या त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी. यापुढे सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी सरळ सेवा भरतीसाठी सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार सुधारित बिंदू नामावलीचा अवलंब करावा. पूर्वीपासून आरक्षण लागू असलेल्या मागास प्रवर्गाचा अनुशेष असल्यास तो सरळ सेवा भरतीच्या वेळी विचारात घेण्यात यावा.
सदर शासन निर्णय राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, सेवा मंडळे, महानगरपालिका, नगरपालिका, शैक्षणिक संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महामंडळे, शासकीय अनुदान प्राप्त संस्था, विद्यापीठे, सहकारी संस्था, शासकीय उपक्रम व शासनाच्या अधिपत्याखालील किंवा शासनाने अनुदान दिलेली मंडळे इत्यादींना लागू राहील. याबाबत सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालयांना अथवा आस्थापनांना योग्य ते आदेश निर्गमित करावे. सरळ सेवेद्वारे करण्यात येणाऱ्या नियुक्त्यांबाबत वरीलप्रमाणे बिंदू नामावलीचा अवलंब करताना सोबत जोडलेल्या परिशिष्ट ब मध्ये नमूद करण्यात आलेल्या सूचनांचे पालन करण्यात यावे. हे आदेश दिनांक 26 फेब्रुवारी 2024 पासून अंमलात येतील. असा महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे जो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर सुद्धा वाचता येईल. आता याच्यातला जो महत्त्वाचा भाग आहे आपण तो सुरुवातीला जाणून घेऊ. अर्थात हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो म्हणून आपण थोडक्यामध्ये हा भाग समजून घेऊ. परिशिष्ट अ हे अत्यंत महत्त्वाचं आहे, ते आहे 100 बिंदू नामावलीच्या संदर्भातलं. अर्थात पहिला बिंदू हा अनुसूचित जाती, दुसरा अनुसूचित जमाती, तिसरा विमुक्त जाती अ, चौथा भटक्या जमाती ब, पाचवा इतर मागासवर्ग, सहावा जो बिंदू आहे तो सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी आहे, सातवा बिंदू भटक्या जमाती क, आठवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, नववा इतर मागासवर्ग आणि दहावा अराखीव. अशा प्रकारचा हा 10 भाग आहे. आपण त्याच्यानंतर पुन्हा पाहू शकता अशी ही 100 बिंदू नामावली आहे जी शिक्षक भरती, कर्मचारी भरती किंवा अन्य सरळ सेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यावे लागेल. अनुसूचित जातीसाठी आरक्षणाची टक्केवारी 13%, जमातीसाठी 7%, अ साठी 3, ब साठी 2.5, क साठी 3.5, ड साठी 2%, विशेष मागास प्रवर्ग 2%, इमा प्रवर्गासाठी 19%, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी 10%, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 10% आणि अराखीव 28 आहे. त्याचे 100 बिंदू नामावलीतले कोणते क्रमांक आहेत ते आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावे लागेल. अर्थात काही जिल्ह्यामध्ये काही बदल असू शकतो, तोही आपल्याला त्या जिल्ह्यानुसार लक्षात घ्यावा लागेल. बिंदू नामावलीचा वापर करताना काही महत्त्वाच्या सूचनाही परिशिष्ट ब मध्ये दिलेल्या आहे, ते लक्षात घ्या. सरळ सेवा भरतीच्या पदांसंदर्भात सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गाकरिता विहित केलेल्या 10% आरक्षणाच्या तरतुदीस अनुसरून सुधारित बिंदू नामावली तयार करताना या शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार विहित केलेली 100 बिंदू नामावली वापरण्यात यावी. बिंदू नामावलीचा वापर करताना सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार संवर्गाच्या एकूण मंजूर पदसंख्येपैकी सरळ सेवा कोट्यातील पदांची संख्या निश्चित करण्यात यावी.
दिनांक 26/2/2024 रोजी भरती प्रक्रिया सुरू न झालेल्या संवर्गनिहाय सरळ सेवेच्या रिक्त पदांची संख्या निश्चित करावी. प्रथम भरती वर्षाकरिता कालावधी दिनांक 26/2/2024 ते दिनांक 31/8/2024 असा राहील. या भरती वर्षातील सरळ सेवेच्या संभाव्य रिक्त पदांची संख्या निश्चित करावी. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 2/12/2021 शासन निर्णयातील तरतुदीनुसार निवडसूची वर्षाचा कालावधी दिनांक 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्ट असा राहील. बिंदू नामावली सादर करताना दिनांक 31 ऑगस्ट अखेरच्या स्थितीसह सादर करावे. उदाहरणार्थ दिनांक 31/8/2025 अखेरची बिंदू नामावली. वरीलप्रमाणे अनुक्रमांक 2, 3, 4 नुसार एकूण प्रवर्गनिहाय सरळ सेवेच्या रिक्त होणाऱ्या पदांची खालीलप्रमाणे आरक्षण निश्चिती करावी. अर्थात या ठिकाणी एक उदाहरण दिलेलं आहे. एखाद्या संवर्गात सरळ सेवेच्या कोट्यातील समजा मंजूर पदसंख्या 150 आहे, मंजूर शब्द आहे आणि उदाहरणार्थ 150 दिलेला आहे. तर 26/2/2024 पर्यंत समजा 97 पदे कार्यरत असून 53 पदे जर भरण्यासाठी उपलब्ध असेल तर प्रवर्गनिहाय आरक्षित बिंदू कोणते असतील, किती प्रकारच्या जागा आहेत ते या ठिकाणी दिलेलं आहे, तेही आपण पाहू शकता. नंतर SEBC करता आणि EWS करता गणना कशी करायची त्याचीही माहिती आपल्याला या शासन निर्णयामध्ये प्रामुख्याने दिसते आहे. व्यवस्थित असा शासन निर्णयामध्ये विविध उदाहरणं सुद्धा दिलेले आपल्याला प्रामुख्याने दिसतात. पहिल्या वर्षातली भरती, दुसऱ्या वर्षातली भरती असाही विचार आपल्याला या ठिकाणी प्रामुख्याने दिसतो आहे. दुसरं एक उदाहरण आपल्याला दिसते आहे की एखाद्या संवर्गात सरळ सेवेच्या कोट्यातील मंजूर पदसंख्या 5476 आहे, अर्थात मोठी संख्या घेतलेली आहे या ठिकाणी. आणि मग 26/2/2024 पर्यंत त्या संवर्गामध्ये 4916 पदं कार्यरत आहे, 560 पदं भरायची आहे. तर मग असं जर गृहीत धरल्यास त्या संवर्गाचा प्रवर्गनिहाय तपशील काय असतो तो आपल्याला या स्क्रीनवर हा प्रामुख्यानं दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासनाचा निर्णय आहे. SEBC करता उपलब्ध पदे, EWS करता उपलब्ध पदे, त्यांच्या कशा प्रकारचे त्या पदांची निर्मिती आहे, असं सविस्तर सगळं या GR मध्ये दिलेलं आहे. या सर्व अनुषंगाने आपण हा शासनाचा निर्णय शासनाच्या संकेतस्थळावर वाचू शकता. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि अशाच प्रकारच्या विविध शासन निर्णयाची माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी पुनश्च नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार.